प्रिय विद्यार्थी मित्रो, नमस्कार. महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क आयोजित गणित प्रदर्शनात मी श्री सुभाष निंबा खैरनार एक बहुउद्देशीय उपकरण घेऊन येत आहे. त्या उपकरणाचं नाव आहे बहुभुजाकृती आकृत्या. महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क हे शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक क्षेत्रातील अग्रगण्य महानेटवर्क आहे आणि त्यांनी गणित प्रदर्शनाचं आयोजन करून एक शैक्षणिक क्षेत्रामध्ये पुढचं पाऊल टाकले आहे आणि ह्या प्रदर्शनात मी सहभाग घेत आहे याचा मला फार आनंद होत आहे. विद्यार्थी मित्र हो, की गणित शिकताना जर आपण प्रयोगात्मकरित्या गणित शिकलं तर ते चांगलं समजतं आणि म्हणून मी आज जी प्रतिकृती तुम्हाला दाखवणार आहे ती अशी आहे की बहुभुजाकृती आकृत्यांच्या कोनांच्या मापांची बेरीज काढणे. तुम्हाला माहिती आहे त्रिकोणाच्या कोनांच्या मापांची बेरीज ही एकशे ऐंशी अंश असते, बरोबर? चौकोनाच्या कोनांच्या मापांची बेरीज ही तीनशे साठ अंश असते. पण हे फक्त माहीत आहे, पण प्रयोगात्मकरित्या किती सोपं त्याची सिद्धता होते हे आता आपण प्रत्यक्षात पाहूया. विद्यार्थी मित्र हो, की असं जर आपण प्रयोगात्मकरित्या गणित उपकरण तयार करून जर सिद्धता केली तर ती कायमस्वरूपी आपल्या लक्षात राहते. तर त्यासाठी सूत्र आहे काय, बहुभुजाकृती आकृत्यांच्या कोनांच्या मापांची बेरीज ही एन वजा दोन गुणिले एकशे ऐंशी.
तर एन काय? एन म्हणजे बाजूंची संख्या. आपण एक प्रयोगात्मक पाहूया, किती सोपं वाटेल. तर या ठिकाणी हा एक त्रिकोण तयार केलेला आहे मी, बरोबर? त्रिकोण तयार केलेला आहे. ह्या त्रिकोणाचं नाव आपण घेतलं ए बी सी, बरोबर? आणि हे तीन कोन आहे, ए बी आणि सी. तर या तिन्ही कोणांच्या मापांची बेरीज म्हणजे measure angle A plus measure angle B plus measure angle C ही एकशे ऐंशी अंश आहे, हे तुम्हाला माहीत आहे. पण आपण प्रयोगात्मक करूया. मी काय करणार की कंपासाच्या साहाय्याने या केंद्रावरून, बरोबर, ए बिंदूवरून आपण वर्तुळ पाकळ्या कट केल्या, बरोबर? बी वर्ण वर्तुळ पाकळ्या कट केल्या. अशा तीन वर्तुळ पाकळ्या कट केल्या एक समान त्रिज्या घेऊन, बरोबर? तर या अशा तीन वर्तुळ पाकळ्या कट केल्यावर तुमचं लक्षात आलं असेल तर ही आकृती अर्धवर्तुळाकार आहे, सेमी सर्कल. आणि सेमी सर्कलचं माप आहे, अंशात्मक माप आहे एकशे ऐंशी अंश. किती सोपं आहे. जर समान त्रिज्येच्या तीन वर्तुळ पाकळ्या जर आपण कट केल्या तर तर त्यांची बेरीज ही एकशे ऐंशी अंश येते. म्हणजे त्रिकोणाच्या कोणाच्या मापांची बेरीज ही एकशे ऐंशी अंश. आपण सूत्राच्या पद्धतीने करू. समजा आता त्रिकोण ए बी सी तीन बाजू आहेत, एक दोन तीन, बाजूंची संख्या तीन आहे. तर या यांची किंमत आपण तीन टाकली, तीन वजा दोन बरोबर गुणिले एकशे ऐंशी, बरोबर? तीन वजा दोन म्हणजे एक, एक गुणिले एकशे ऐंशी आणि ते उत्तर आलं तुमचं एकशे ऐंशी. म्हणजे त्रिकोणाच्या तीन कोणाच्या मापांची बेरीज ही एकशे ऐंशी. अशी साध सोपं उपकरण या ठिकाणी आहे. त्याचप्रमाणे आपण चौकोनाच्या चारही कोणांच्या मापांची बेरीज हेही सिद्ध करू शकतो. Sum of angles in quadrilateral is three sixty degree हे आपल्याला माहीत आहे. मग आपण त्याच पद्धतीने उपकरण तयार करणार आहोत. हा एक चौकोन घेतला quadrilateral P Q R S आणि तेच करायचं आहे की समान त्रिज्या घेऊन वर्तुळ पाकळ्या कट करायच्या कंपासाच्या साहाय्याने. त्या कट केल्या आणि त्या सर्व वर्तुळ पाकळ्या आपण जोडल्या, सगळ्या जोडल्या. या ठिकाणी आपण जोडूया.
या ठिकाणी सगळ्या जोडल्या तर तुम्हाला पूर्ण वर्तुळ, हे पूर्ण वर्तुळ दिसेल आणि पूर्ण वर्तुळाचं अंशात्मक माप हे तीनशे साठ अंश असते. पूर्ण वर्तुळाचं अंशात्मक माप हे तीनशे साठ अंश असते. म्हणजे काय, यांची किंमत या ठिकाणी आपण ठेवली, चार बाजू, चौकोनाला चार बाजू असतात, चार बाजू या ठिकाणी आपण यांची किंमत ठेवली चार, चार वजा दोन गुणिले एकशे ऐंशी म्हणजे चार वजा दोन म्हणजे दोन, आणि मग याचं उत्तर आलं तीनशे साठ अंश. किती सोपं आहे. आणि ह्याच पद्धतीने पाच बाजू घेतल्या आपण, यांची किंमत पाच, बरोबर, म्हणजे पंचकोन पेंटॅगॉन, बरोबर, P A B C D E, A B C D E हा पेंटॅगॉन आहे, पंचकोन. पाचही कोणाच्या मापांची बेरीज म्हणजे ए अधिक बी अधिक सी अधिक डी अधिक ई यांची बेरीज पाचशे चाळीस अंश असणार, कारण पाच बाजू आहेत म्हणजे यांची किंमत आपण टाकली पाच, पाच वजा दोन गुणिले एकशे ऐंशी, पाच वजा दोन म्हणजे काय तीन गुणिले एकशे ऐंशी म्हणजे अठरा त्रिक चोपन्न, पाचशे चाळीस. याच्यात गंमत अशी आहे, त्रिकोण एक एकशे ऐंशी, त्रिकोण एकशे ऐंशी, चौकोन तीनशे साठ, एकशे ऐंशी वाढलं म्हणजे एकशे ऐंशीच्या पाड्यामध्ये त्रिकोण एकशे ऐंशी, चौकोन तीनशे साठ, पंचकोनामध्ये तीन त्रिकोण तयार होतात, एक दोन तीन, म्हणजे एकशे ऐंशी एकशे ऐंशी गुणिले तीन, किती सोपं आहे, म्हणजे पाचशे चाळीस. त्याचप्रमाणे षटकोन, पुन्हा षटकोन येणार, बरोबर, यांची किंमत घेतली आपण सहा बाजू षटकोन हेक्झॅगॉन, तर यांची किंमत घेतली आपण सहा, सहा वजा दोन चार, म्हणजे एकशे ऐंशी गुणिले चार म्हणजे सातशे वीस, अठरा चौक बहात्तर म्हणजे सातशे वीस, म्हणजे हेक्झॅगॉन सातशे वीस अंशाचा, म्हणजे पंच षटकोन, षटकोनाच्या कोणाच्या मापांची बेरीज ही सातशे वीस अंश असते. मग अशा पद्धतीने फक्त एकशे ऐंशी ऍड करत जायचा. सप्तकोन घेतला तर एकशे ऐंशी ऍड करा म्हणजे सातशे वीस अंश अधिक एकशे ऐंशी म्हणजे नऊशे. अष्टकोन घेतला तर त्याच्यामध्ये पुन्हा एकशे ऐंशी ऍड करा. तर अशा पद्धतीने एकदम सोप्या पद्धतीने आपण बहुभुजाकृती आकृत्यांच्या कोणाच्या मापांची बेरीज काढू शकतो. कितीही बाजू असू द्या, दहा, वीस, पन्नास, शंभर, हजार, किती घ्या, आपण सगळ्यात मोठं घेऊया, बरोबर. एक समजा यांची किंमत म्हणजे बाजूंची संख्या आपण एक हजार दोन घेतली, एक हजार दोन बाजू असणारे बहुभुजाकृती, तर मग यांची किंमत मी या ठिकाणी टाकली एक हजार दोन बाजू, बरोबर. मग एक हजार दोन वजा दोन बरोबर किती आले, तर ते आले एक हजार गुणिले एकशे ऐंशी, बरोबर. एक हजारला एकशे ऐंशी ने गुणलं तर उत्तर येणार अठरा शून्य एक दोन तीन, बरोबर, एक लाख ऐंशी हजार. म्हणजे एक हजार दोन बाजू असणाऱ्या बहुभुजाकृती आकृत्यांच्या कोणाच्या मापांची बेरीज ही एक लाख ऐंशी हजार अंश एवढी येणार. मग किती बाजू असल्या तरी तुम्हाला ते काढता येईल. म्हणजे साधं उपकरण आहे, साधं उपकरण आहे, त्याच्यासाठी खर्च नाही. म्हणजे अशा पद्धतीने आपण कागदाचं पृष्ठाचं उपकरण सुद्धा तयार करू शकतो. आणखीन एक याच्यातली गंमत सांगतो, जर सर्व बाजू समान असतील, सर्व बाजू समान असतील म्हणजे समजा त्रिकोण आहे, त्रिकोणाच्या तिन्ही बाजू सारख्या, एक दोन तीन, त्याला समभुज त्रिकोण म्हणतात, बरोबर. तर चौकोन घेतला, चारही बाजू समान, त्याला चौरस म्हणतात म्हणजे स्क्वेअर. पंचकोन घेतला तर सुसम पंचकोन, तर त्याचा प्रत्येक कोन आपण काढू शकतो, बरोबर. मग त्याच्यासाठी सुद्धा सूत्र आहे, त्याच्यासाठी सुद्धा सूत्र आहे. ते सूत्र असं आहे की एन भागिले दोन गुणिले एकशे ऐंशी भागिले एन, फक्त एन ने भागायचा आहे. समजा आपण त्रिकोण घेतला तर एनची किंमत आपण ठेवली तीन वजा दोन गुणिले एकशे ऐंशी भागिले तीन, तीन वजा दोन एक गुणिले एकशे ऐंशी भागिले तीन, तीनाने भागितलं तीन सात अठरा, म्हणजे ते आलं तीन सात अठरा शून्य साठ एक साठ. म्हणजे जर तो त्रिकोण तिन्ही बाजू सारख्या असल्या तर त्याला समभुज त्रिकोण म्हणतात, तर त्याचा प्रत्येक कोन हा साठ अंशाचा येतो. चौरस घेतला, चार टाकले आपण, एन वजा दोन म्हणजे या ठिकाणी चार घेतला, चार वजा दोन गुणिले एकशे ऐंशी भागिले चार, चार वजा दोन म्हणजे दोन गुणिले एकशे ऐंशी भागिले चार, आणि मग या चाराने जर आपण भागितलं तर चार चौक सोळा, उरले दोन, चार पंचे वीस, म्हणजे पंचेचाळीस गुणिले दोन बरोबर नव्वद, बरोबर. म्हणजे चौरसाच्या प्रत्येक कोणाच्या मापांची बेरीज, प्रत्येक कोणांची माप हे नव्वद अंश असते. तर ह्या सूत्राने सुद्धा आपल्याला काढता येते. त्याचप्रमाणे सुषम पंचकोन, सुषम षटकोन असं डायरेक्ट आपल्याला त्या कोणाचे माप आपल्याला काढता येते. तर अशा पद्धतीचे हे भौमितिक उपकरण सगळ्यात सोपं आणि काही खर्च नाही, तर विद्यार्थ्यांनी याचा उपयोग करावा आणि प्रयोगात्मक गणित शिका, हसत खेळत गणित शिकत राहा. धन्यवाद. Thank you very much.